इतका कचरा गोळा करून बी कचरा राहिलाच. <laughs> बैलाच्या पाठीवर थाप दिली गड्या मालकाने. हा, वाघाचं काम केलं आज. हा, मला तर वाटलं होतं का नाही की उद्या दुपारच लागत या. मी आता मगा धरलं तुम्हाला उद्या दुपारपासून होत आहे.
पाळी इतका वेळ लागत नाही.
नाही नाही नाही, ते वसनामुळे त्या पाळीला वेळ लागला नाही, तर पाळीला नाही एवढा टाइम लागत.
लय घाण होतं रान.
हा, लयच घाण होत. त्यांना ते काम होऊस तर त्यांना ते हेच होत नाही, दमत पडत नाही.
म्हणजे उबाट्या भाकर खाली.
हा.
उबाट्या भाकर खाऊन त्या बैलाला तरी बसून दिले का?
हा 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 हा, बैलाला बसू दिलं नाही ते आपण.
त्याच्याला ताण नाही आता कुठं ताणच नाही.
आणि ते उद्यापासून डोंगराला आणि ते लांडे.
त्यांचं हो, त्यांचं एक राहिलं.
बरं, ह्याने तर शिंगाचं हे ह्याच्यावर कातडच काढलं की हो खुब्याचं. का लावलंय तुम्ही काय त्याला? काय लावलं हो?
बाटली इथे आद्याला.
हा, कातडच काढलं ना त्याने. हा, कातडच काढलं ना खुब्याचं त्याने.
अरे दोन दोन घास.
हे तर हलाना सध्या झाला जागेवर. तर म्हणे तुम्ही धरूच तर मी हलणारच नाही.
संगीत बंद झाला आता.
नाही, 2 दिवस लावायचे ना, 2 दिवस झालेच ना जे भरायचे. या इकडं आलाय म्हणून ते तिकडं लावलाय, हे इकडं आलेत म्हणून ते तिकडं. संगमने सध्या आज सुट्टी घेतली बघा मालक बिनकामाची. त्याला मित्रच पाहिजेत, मित्रच.
आज कुठं तिकडे गेला काय वरी?
कुठंच गेला नाही, आज घरीच थांबलाय आणि म्हणतोय मासे धरायला जायचे मला, मासे धरायला जायचं म्हणून थांबला बघा संगम.
पोट भरून खात नसतो माणूस, तसं पोट भरून खात नाही अचानक.
हा, पुन्हा म्हणतोय मला पैसे बिशे मागायचे नाहीस काय नाहीस तुला.
पवायला बी एकच दिवस आला.
पवायला बी संगम पवायला आलता इथं. संगम संगीत येत, संगम आल्या, संगीत आल्याला माहिती होता, पण संगम नव्हता आल्याला माहिती.
नाही दिले पैसे तर काय त्यांच्या जीवावर बसत का?
तो म्हणतोय मी काम केलेलं ह्याच्यामध्ये पैसे मागायचे नाहीत, मी असं काहीतरी चांगलं करणार आहे की तू बी म्हणशील बरं झालं घेतलंस म्हणून. हे आता काय घेतो काय माहिती.
चांगली गोष्ट आहे, त्याने काम केलं तर.
हा,
त्यांनी काम करून काही घेतलं, काही करून दाखवलं, चांगली गोष्ट.
मग काय आहे तर, पण तसली सवय बी काही उपयोगाची नाही.
नाही, काही चांगलं केलं उगाच इकडे तिकडे पैसे घातले.
नाही, स्वतः आता जर निर्णय घ्यायचे म्हणल्यावर काय द्यायचं टाकायचं, लग्न करू नको, घे म्हणा तुझं तुझं लग्न. मग काय आहे तर विचार आहे का त्यांचा?
हो, मी निर्णय घेतला.
विचार आपण करायचा ना, आपला विचार कोणी करायचा आहे?
बरोबर. खायला नसतं घेतच कशाला.
ट्रॅक्टर हे आलं की बेन आलं की तिकडे टाकला तर बाहेर.
हा. उशिरा निघाला होता तो.
इतका चढ आहे बघा ना, इतका चढ आहे.
तेवढा चढ आहे की.
पायाला
आता तेवढा चढा, तेवढा अवजार घेऊन जायचं ना उचलून.
आणलोय बघा.
हा.
आता नाही काय, तुम्ही धरा मारा आता उतारानं जाईन घसरत खाली. चालवा या कशा नाही, थांब.
काढू ना.
2-4 किलो कमी करता.
हा, 2-4 किलो.
कमी करू का जरा? कमी लहान मोठं करायची सिस्टीम आहे ना.
हम्म.
पैलवानच्या खांद्यावर ते घेऊन जातोय.
नाही नाही.
हम्म. न्यासारखं आहे ते ते त्यांच्या त्यांनाच येऊ जाणं, ज्याची काम त्यालाच येऊ जाणं. तुमची सिस्टीम आम्हाला येणार नाही, आमची सिस्टीम तुम्हाला येणार नाही.
पैलवानाने एक दिवस जर तांब्यावर दूध पिलं,
आता हे काहीतरी जोक सांगते दुसराच.
तुम्हाला सांगतो, पचाय पाहिजे. पैलवानाला रोज पाजू दे बरं तांब्यावर दूध. ते ज्याचे त्याचंच काम असतं. खरं खोटे?
सरळ सरळ
आता आपली रोजचं काम आहे ना.
त्यांचं रोज काम आहे हे. तेव्हा मेळ लागतो या.
उचला महाराज वरी.
सरळ करू का इकडून?
हा, हे नुसतं उचला. दमान दमान दमान, बस बस.
बघा.
हा, ओके. एक दोन तीन, एक दोन तीन. बस. वरी उचला, वरी उचला.
पकड उचलावं लागेल ना हे.
हं, पकड उचला. बस.
तिथं नाही आणि तिथं.
बस. ओके. जरा खाली वरी हाला हाला वरी खाली. ते नाही, ते थोडं वरी उचला. बस. अहो, हे आदळ्यानं नटच पडायचे ना, बारके नट आहे म्हणून एवढा लांबचा नट लागला.
हा, मोठे काम होते.
सरी लेच भारी पडली, पण सरी कशी पडली या?
एकच नंबर.
मला तर वाटलं रानात निर्मळ होते का नाही त्या दिवशी बघायला आलते तर मला रानात निर्मळ होते का नाही की.
मी काय हात मला म्हणजे कशाला आहे बाबा.
नका म्हणलं होतं यांना म्या, खरं सांगायला नका म्हणलं होतं, नका घेऊ म्हणलं, उगं बेजार होता म्हणलं तुम्ही. ते म्हणले करतो माझ्या डोक्या डोक्याने मी, तू गबस.
मला काय घेऊन
त्यांनी स्वतः स्वतःने केलंय म्हणून नाही तर.
झालं ना तर काय खरं नव्हतं, खरंच नाही. एका माणसाने काय केलं माहिती का?
तिकडून दिंडा आणल्यापेक्षा बरं झालं ना गाडी जवळ जवळ पेंड टाकायला.
हो.
काय करू?
कमरात तोडावं लागते का तुमचं? कंबर तोडावं लागतंय? हा हो
शंभर थोडी ती थोडं बाबा, काय करा थोडं बाबा.
हा नाही, हातपाय तर चोळावं लागतं. तुम्ही इतकं काम केलंय, तुमच्या हातपाय तर चोळावं लागतील का नाही सांगा बरं?
हां
हातपाय तर चोळावं लागतील का नाही?
चोळा चोळा चोळावं लागते ना.
हा
लाज वाटायली का मला तसं म्हणालेस ते.
लाज का म्हणून वाटायची? काम करणाऱ्या माणसाचे हातपाय चोळावं लागतात माहिती आहे का? आमच्या बिनकामाचं काय खरं आहे?
ते बी खरं आहे
ते बी खरं आहे.
तर माणसाच्या जीवाला.
गैरसमज त्याच्यामध्ये काय हातपाय चोळायचं म्हणल्यावर? हा हातपाय चोळायचं म्हणलं त्याच्यामध्ये काय गैरसमज?
मग काय अडचण
<laughs> अरे देवा, अवघड आहे.
तू बाबा.
हा मी मोकळ्या मनाने बोलायला की हो मालक तुम्हाला.
बरोबर आहे.
हो
मलाच कसं वाटायला
मग काय आहे तर
अवघड आहे. झालं बघ आता काम ओके.
झालं का?
दिवसभर खाऊ दे पाहिलंय ना रातभर.
हां हां
चार पेंड्या झाल्या, प्रत्येकाला एक एक पेंडी झाली.
प्रत्येकाला कोणाला दुसऱ्या बायलाला नाही, काम करणाऱ्यालाच टाकायचं.
नाही ह्यालाच की प्रत्येकाला दोन एक दोघाला चार पेंड्या झाल्या ना खाऊ दे रातभर.
हो हो ना.
ऐका ना, तिथे दोरी आणली असती बांधली नसती का? चार पेंड्या झाल्या.
झालं की. आता तुम्ही एकटंच या, मी जाते पुढं.
जा बाबा.
ओढून जाते. आणायचं काय खायला?
हा ती
किती पैसे आले कामाचे दाखवा की मला, तर दाखवले बी नाही तर.
काय म्हणते नगदी पेमेंट झाला नगदी.
काम झालं की लगेच.
या बा
दाखवा की असे
दाखव.
असे खुल्ले करून
1 2 3 4 5 6 7.
असे पसरून. 3500 रुपये.
नाही
हां
4.
4000 रुपये.
हे बघा ना, 2 3 4 4.5 5 7 आणि 5 8 9.
मी तुमच्या मागे हिंडत आहे की व ऐका की 4000. <laughs> डायरेक्ट हिशेब तुम्ही सांगितलेले ध्यानात धरायचं.
2 दिवसाचे 2, 2 दिवसाचे 2.
तोंड कसं झालंय बघा ना, कसं झालं तोंड?
तोंडाला कोणी विचारतंय?
हां कुणाला विचारताय मग?
नोट आले ना नेट काम झालं की.
पैशाला विचारतोय.
अरे बाबा
हां
कष्ट आहे तर किंमत आहे, आणि नोट आहे तर वोट आहे.
सगळं आहे.
एवढं सोपं नाही. घाम बघ कसं पडायला बाद बादा.
हां पुसू का?
<laughs> नग नग तसंच राहते.
ऐका की घाम पुसते ना, घाम पुसते ना घाम.
घाम पासून नाही सगळेच पैसे घ्यायचे.
मापाय तरी देता ना नुसते मापाय.
<laughs> मापाय देऊ देऊ. आता तुम्हाला गोड बोलून हिथंच उशीर करशील.
<laughs> घाम पुसते ना.
थांब मला तंबाखू खाऊ दे. फुस फुस फुस.
कुठे आहेत पैसे?
<laughs> तरी म्हणलं
पैसे कुठे आहेत?
पैसे काय ठीक आहे.
द्या की मग.
द्यायची.
द्या की मग. ठेवते ना माझ्याकडे, ठेवाय जागा आहे.
थांबा थांबा नाही, जागा लई मोठी आहे ठेवाय.
ठेवाय जागा आहे माझ्याकडे.
अजून महिनाभर काम केलं तरी बी ठेवायला जागा आहे.
<laughs>
धर तरी काय नाव घ्यायची
त्याचं
पैशाचं.
आणि तुमचं?
<laughs> माझं नाव माहिती तुला. बरं आणू का बैल?
पैसा पैसा हो ना पैसा, कष्टाचा पैसा.
चल इकडे इकडे काढून दे. आव इकडे काढून
हा काय म्हणतात
बोलतो मी, चल
ऐका की ते मोबाईल तिथं ठेवलंय मी, ते बघा ना.
घे ना मग, घे की मग, चल
हम्म.
घ्यायचं असं चल, नाही उशीर.